39 सुटण्यासाठी सज्ज. सोडा गाड्या सोडा, झेंडेवाली गाड्या सोडा.
38 मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली. पिसुर्डीकरांचा शंकर पाळे आणि त्याच्या जोडीला सचिन शेठ पांढरे, पुनावळेकरांचा या ठिकाणी विठ्ठल पाला. सुंदर गाडी आणली ड्रायव्हरनं, गाडी सीमेला पात्र. 39 सुटला आणि 39 मध्ये या ठिकाणी सुंदर अशी लढत चालवली. गाड्यावर लक्ष द्या, कोण होता 39व्या गटामध्ये गट पास. जिगर बाज बैला आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकींचा खेळ. इथं बैल पळून चालत नाही, ड्रायव्हर सुद्धा चलाक आणि तोला मोलाचा अतिशय सुंदर.
या गाड्या सोडणारे बाहेरून या माग 40 वळा. 41 ते 52 वाले गाड्या झुपलेत का? घ्या गाड्या झुपायला का 41 ते 52 वाले.
39 मध्ये दोघांच्यात काटाकीर लढत झाली. कोण झालं गटाला पास, गट पास. शेवटच्या क्षणापर्यंत बैल पळत होती, ड्रायव्हर गाड्या हाणत होती. आटी तटीची लढत 39 मध्ये. 39चा निकाल, निकाल आणि निकाल. 39चा निकाल आहे. तास क्रमांक 2 मधून पलीकडे गणेश सुलतान फॅन्स क्लब किंवा अभि जमदाडे भोर या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुशांत भाऊ स्टेजशी संपर्क साधा. 40 सुटण्यासाठी सज्ज. 40 मध्ये एकला.